मालदा इथे देशातल्या पहिल्या वंदे भारत हावडा ते गुवाहाटी शयनयान गाडीला पंतप्रधानांनी केलं मार्गस्थ. 3250 कोटी रुपयांच्या विकास कामांची पायाभरणी. पश्चिम बंगालमधलं निर्दयी सरकार जाऊन विकासाची कास धरणारं भाजपा सरकार येणं पूर्वोत्तराच्या कल्याणासाठी आवश्यक, पंतप्रधान. आसाममध्ये गुवाहाटी इथे बिहू समुदायाच्या पारंपरिक नृत्य समारंभात पंतप्रधान सहभागी. मुंबईत युतीला 119 जागा मिळाल्याचं सांगत सर्व पक्ष मिळून महापौर पदाचा निर्णय घेतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. शक्तिशाली महायुतीच्या तोडीस तोड लढलो, त्यामुळे पराभवाची मानसिकता नाही असं सांगत उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांचे मानले आभार. Raj ठाकरे यांनी मुंबईत कार्यकर्त्यांनी उत्तम झुंज दिल्याचं सांगत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं केलं कौतुक. मराठी माणसाच्या हक्कासाठी लढण्याचं केलं आवाहन. बारामती इथल्या कार्यक्रमात पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र. आगामी जिल्हा परिषद निवडणुका एकत्र लढणार असल्याची शशिकांत शिंदे यांची माहिती. यवतमाळ जिल्ह्यातल्या बेंबळा नदी प्रकल्पासाठी 4775 कोटी रुपयांच्या निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. अटल सेतू पथकरात 1 वर्षांसाठी सवलत वाढ. आणि महिला क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेत UP वॉरियर्सचा मुंबई इंडियन्सवर 22 धावांनी विजय. नमस्कार, 7च्या या बातमीपत्रात मी आशुतोष.